नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. तर आज आहे 29 डिसेंबर 2025. तर मान्सूनचा अंदाज, मान्सून 2026चा अंदाज तुम्हाला मी 24 डिसेंबर 2025 रोजी दिलेला आहे आणि हा अंदाज जिल्ह्याचा अंदाज आहे. आपण काल तुम्हाला सांगितले होते की ज्या जिल्ह्यातून जास्त कमेंट येतील त्या जिल्ह्याचा अंदाज मी देणार आहे. तसे सर्व जिल्ह्याचा अंदाज देणार आहे आणि ज्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या कमेंट कमी जरी आले असतील तर त्यांनी काही वाईट हे मानून घेऊ नका, कारण त्यांचा पण अंदाज दिला जाणार आहे. आणि आज मी देणार आहे त्यामध्ये अहिल्यानगर जिल्हा आणि बीड जिल्ह्याचा अंदाज. तसं तर आपलं सर्व जिल्ह्यावर प्रेम आहे, पण ह्या मुख्यत्वे ह्या दोन जिल्ह्याचा अंदाज मी देणार आहे सध्या आज. आणि उद्या पण कोणत्या जिल्ह्याचा अंदाज द्यायचा आहे तर उद्याच्या वेळ ठरवेल ती. तर ह्या दोन्ही जिल्ह्यामध्ये गेल्या वर्षी पाऊस म्हणजे थोडक्यामध्ये मागचासुद्धा आढावा देणं महत्त्वाचं आहे, जेणेकरून पुढच्या आपल्या शेतकऱ्यांना पाऊस काळ कसा होणार हे समजण्यासाठी मागचा आढावा देणं अत्यंत गरजेचं असतं शेतकरी बंधूंनो. तर गेल्या वर्षी या दोन्ही जिल्ह्यामध्ये ऑगस्टपासून पुढे पहा, ऑगस्टपासून पुढे खूप मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी, खूप मोठ्या प्रमाणामध्ये नदींना पूर, शेतकऱ्यांचं पिकांचं वाटोळं, शेतकऱ्या पिकांचं एवढा मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडला. आणि जून आणि जुलैमध्ये अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये काही भागामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये पिकाला ताणसुद्धा पडला पावसाअभावी अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये. आणि बीड जिल्ह्यामध्ये तेवढी ज्या प्रकारे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये पिकाला ताण पडला त्याप्रमाणे बीड जिल्ह्यामध्ये पिकाला ताण पडलेला नव्हता. पण बीड जिल्ह्यामध्ये पेरणीच उशिरा झालेली होती. पहा, बीड जिल्ह्यामध्ये पेरणी धारूर, केज, माजलगावचा तालुका काही थोड्याफार प्रमाणामध्ये माजलगावचा तालुका जर वगळला तर बीड जिल्ह्यामध्ये पेरणी पण उशिरा झाली होती. गेल्या वर्षी जुलैला झाली होती, त्यामध्ये जुलै 15 जुलैपासून झाली होती पेरणी. तर तो पण अंदाज मी तुम्हाला 26 मेला दिलेला होता पहा अंदाज त्या जिल्ह्यामध्ये गेल्या वर्षीच 26 मेला त्या जिल्ह्यातील म्हणजे लातूर, धाराशिव, बीड, अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये पेरणी उशिरा होणार आहे म्हणून हा 26 मेला अंदाज दिलेला होता. एवढे अंदाज माझे अचूक असतात आणि हे अंदाज आमचे मित्र NB यांनासुद्धा माहीत आहेत आणि आमचे मित्र अहिल्यानगर जिल्ह्यामधलेच शंकर नाना, गावठी शंकर नाना यांना पण माहीत आहेत त्यांनासुद्धा. आणि त्यांच्या परिचयाचा म्हणजे 2023मध्ये गावठी शंकर नाना यांनासुद्धा मी अंदाज अचूक दिलेले आहेत. गावठी शंकर नाना यांनासुद्धा मी 2023मध्ये त्यांच्या जिल्ह्यामध्ये त्यांच्या भागामध्ये पाऊस कसा राहील हे सुद्धा मी त्यांना ह्याच्यामार्फत म्हणजेच आपल्या कमेंटच्या माध्यमातून आपण तसे अंदाज दिलेले होते. आणि जे सतत हवामान अभ्यासकावर आमच्या बोलणारे होते ते सतत गावठी शंकर नाना, त्यांना त्यांच्या भोवती किंवा त्यांना कमेंट करणारा हवामान अभ्यास असा असेल तो अचूक तर मीच आहे त्यामध्ये. असं कोणीही हवामान अभ्यासक त्यांच्यापासून कुठेही असू द्या त्यांच्यापासून दूर राहत होते, कारण त्यांना कमेंट करणं म्हणजे हाताने धोंडावर हाणून घेणे अशासारखा प्रकार आहे त्यामध्ये असं होतं. पण आपण त्यांच्या त्यांच्या कमेंटला उत्तर आणि त्यांना अगोदर सांगत होतो, कारण जर अंदाज जर चुकला तर तिथे त्यांच्याकडून माफी नव्हती, चुकला तर ससा. पण त्यांनासुद्धा आपण अंदाज दिलेला आहे परफेक्ट 2023मध्ये कसा पाऊस राहणार आहे आणि प्रत्येक त्यामध्ये कोणत्या महिन्यामध्ये कसा पाऊस राहील हे सुद्धा त्यांना आपण दिलेलं आहे. एवढी परफेक्ट आपण अंदाज त्यांनासुद्धा दिलेला आहेत. तर आता 2026चा अंदाजाकडे आपण वळणार आहोत. 2026मध्ये अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये मुळा डॅम आहे, मुळा नदी आहे, ती त्या जिल्ह्यामध्ये पाहिलं तर मुळा डॅमसुद्धा भरणार आहे आणि जेवढं पाणी डॅमला भरणार लागणार आहे तितकंच पाणी मुळा नदी डॅममधून सोडलं जाणार आहे. म्हणजे एकंदर जर पाहिलं तर पाऊसमान चांगला आहे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये ह्यावर्षी पण, म्हणजेच 2026ला. आणि जी अतिवृष्टी 2025ला झाली तशी अतिवृष्टी त्याच्यापेक्षा थोडी कमी राहील, अतिवृष्टीसुद्धा होऊ शकते त्या जिल्ह्यामध्ये, पण पावसाचं प्रमाण जे आहे अतिवृष्टीचं प्रमाण कमी राहणार आहे. ती अतिवृष्टी खूप मोठी भयंकर स्वरूपामध्ये झालेली होती. आणि एकंदर जर पाहिलं तर पाऊस हा सरासरीपेक्षा काही भागामध्ये जास्तसुद्धा राहण्याची शक्यता आहे, काही भागामध्ये सरासरीत राहण्याची शक्यता आहे. पण एकंदर जर पाहिलं तर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सरासरीपेक्षा पाऊस कमी नाही आहे. काही जिल्ह्यामध्ये काही महिन्यामध्ये म्हणजे जून किंवा जुलै ह्या दोन महिन्यापैकी एखाद्या महिन्यामध्ये सरासरीपेक्षा पाऊस कमी होऊ शकतो, थोडाफार पिकाला ताणसुद्धा पडू शकतो. पण एकंदर 4 महिन्याची सरासरी किंवा पूर्ण पावसाळ्याची सरासरी काढली तर पाऊस सरासरीपेक्षा कमी पडण्याची शक्यता नाही, सरासरीपेक्षा जास्त काही ठिकाणी सरासरी इतका पाऊस. तर आता बीड जिल्ह्यामध्ये त्याच वेळेस 2025ला सुद्धा दिलेला होता आणि त्याच्या अगोदरच सिंदफणा नदीमध्ये ज्यावेळेस पाऊस पडत होता त्यावेळेस सुद्धा सांगितलं होते की मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडणार आहे आणि धरणातून पाणी किती अंदाजे किती सोडलं जाऊ शकतं ह्याच्यासाठी सुद्धा मी सुद्धा पाणी सोडलं जाऊ शकतं ह्याचा सुद्धा मी अंदाज तुम्हाला मी दिलेला होता. तर पुढच्या वर्षी बीड जिल्ह्यामध्ये माजलगाव धरण तर त्यामध्ये भरणारच आहे आणि धरण भरून त्याच्यामध्ये 20 TMCपर्यंत 20 TMC पर्यंत पाणी सोडलं जाऊ शकतं. माजलगाव पूर्णतः लवकरच धरण भरणार आहे, त्यामध्ये ऑगस्टमध्येच माजलगाव धरण भरणं असा अंदाज आहे माझा पण त्यामध्ये यावर्षी म्हणजे 2026ला. आणि एकंदर जर पाहिलं तर सरासरी पाऊसमान बीड जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी सरासरीत काही येणार आहे तर काही ठिकाणी सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे बीड जिल्ह्यामध्ये देखील. तर काही भागामध्ये पाऊस ओढ देणारा सुद्धा राहणार आहे, तर काही भागामध्ये अतिवृष्टीसुद्धा होऊ शकते. पण अतिवृष्टीचं प्रमाण जे आहे ते गेल्या वर्षीपेक्षा कमी राहणार आहे, म्हणजे 2025पेक्षा अतिवृष्टीचं प्रमाण जे आहे 2026ला कमी राहण्याची शक्यता आहे, हा अंदाज आहे माझा. आणि एकंदर जर पाहिली तर बीड जिल्ह्यामध्ये पाऊसमान सरासरीपेक्षा थोड्याफार प्रमाणामध्ये जास्तसुद्धा पडू शकतो आणि पण एवढं आहे की जास्त मोठ्या नुकसानकारक पाऊस पडणार नाही किंवा कमीही पाऊस पडणार नाही, हा माझा बीड आणि अहिल्यानगर जिल्ह्यासाठी हवामान अंदाज आहे. आणि अहिल्यानगर जिल्हा आणि बीड जिल्ह्यातील जे दोन्ही कोणते तलाव असतील किंवा धरणं असतील हे सुद्धा भरणार आहेत आणि तितकंच पाणी त्याच्यातून बाहेरसुद्धा विसर्ग होणार आहे. म्हणजेच पावसाची सुद्धा कमी नाही आणि अतिवृष्टीसुद्धा पावसामध्ये नाही आणि तलावसुद्धा भरणार आहेत आणि तलावातून पाणीसुद्धा सोडलं जाऊ शकतो, तलाव असतील धरणं या प्रकारे राहणार आहे. तर हा झाला आपला अंदाज अहिल्यानगर जिल्ह्याचा आणि बीड जिल्ह्याचा अंदाज. आणि तिथलच्या शेतकऱ्यांनी, त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी ह्या फेसबुक पेज आपल्या चॅनलला माऊली हवामान अंदाज या चॅनलला तुम्ही किंवा आपल्या फेसबुक पेजला सुद्धा तुम्ही कमेंट करू शकता, आपलं फॉलो करू शकता आणि सबस्क्राईबसुद्धा करू शकता. तर हा झाला आपला अंदाज.